आणि शेतकऱ्यांच्या मेळाव्यास उपस्थित महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, ज्येष्ठ नेते सन्माननीय अण्णासाहेब डांगे, सन्माननीय आमदार सुरेश खाडे साहेब, सत्यजित देशमुख साहेब, शेतकऱ्यांचे नेते सन्माननीय आमदार सदाभाऊ खोत, सन्माननीय सुधीर गाडगीळ साहेब, सन्माननीय पृथ्वीराज देशमुख, भगवानराव साळुंके, सन्माननीय जयश्रीताई पाटील, मकरंद देशपांडे साहेब, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष समित कदम, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक संग्राम देशमुख, सन्माननीय वैभव पाटील, रवींद्र आरुळी आणि विक्रम पावसकर ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते या संघाचे सर्वेसर्वा आणि भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय सम्राट महाडिक, सन्माननीय राहुलदादा महाडिक, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय मान्यवर पदाधिकारी, सहकार क्षेत्रातील सर्व मान्यवर, उपस्थित शेतकरी बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम राहुल महाडिक, सम्राट महाडिक यांचं मनापासून अभिनंदन करतो की इथल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी 4-5 वर्षापूर्वी अशा प्रकारची सहकारी तत्वावर आपण डेअरी स्थापन केलीत आणि हा म्हणता 4-5 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं काढून ही आपली सहकारी संस्था, ही आपली डेअरी भरभराटीस नेण्याचं काम केलं आणि इथल्या शेतकऱ्यांना दिलासा दिलात, त्याबद्दल मनापासून मी आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो. आमचे सम्राट महाडिक युवा नेते आहेत, आक्रमक नेते आहेत आणि विधानसभेच्या वेळेला तो आक्रमकपणा मी जवळून बघितलेला आहे. आज प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचं आमदारकीचं काही स्वप्न त्यांच्या मनातून अजून जायला तयार नाहीये आणि म्हणून आज प्रदेशाध्यक्ष आहेत, दादा आहेत, परंतु या ठिकाणी अत्यंत आत्मविश्वासानं सांगेन की श्रद्धा सबुरीचं फळ काय असतं भारतीय जनता पार्टीमध्ये, याचं उत्तम उदाहरण म्हणजे सम्राट महाडिक आहेत. आमदार सोडा, पण आमदार बनवण्याची क्षमता या ठिकाणी जिल्हाध्यक्षांमध्ये असते. भारतीय जनता पार्टी हा जिल्हाध्यक्ष असेल, प्रदेशाध्यक्ष असेल, यांना त्या ठिकाणी एक अनन्य साधारण महत्व आहे आणि त्याच्यामुळे एक आमदार होण्यापेक्षा आज अनेक आमदार त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करतायत, ही सुद्धा त्यांच्या दृष्टीनं या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे मी आज आवर्जून उपस्थित एवढ्यासाठी राहिलो की हा सहकार क्षेत्रातला कार्यक्रम आहे, दूध डेअरीचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे या निमित्तानं या विषयावर चर्चा होईल, या विषयावरचे प्रश्न समजून आमच्या सरकारच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना, दूध उत्पादकांच्या प्रश्नाला निश्चितपणे न्याय देता येईल ही एक भावना घेऊन या ठिकाणी आलोय. त्याचबरोबर चव्हाण साहेब, दुसरं एक ऋण सम्राट महाडिकांचं माझ्यावर होतं, कारण मीच ते विमान घेऊन आलो होतो. सम्राट महाडिक म्हणतायत की त्या ठिकाणी आमचं विमान हवेतच राहतंय की काय वाटलं होतं. सम्राट बाबा, आम्हाला कल्पना होती तुमचं काही झालं नसतं तर माझं विमान कधी सांगली कोल्हापुरात मध्ये उतरलं नसतं, याची मला पूर्ण कल्पना त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे माननीय देवेंद्रजीवर आपण विश्वास ठेवलात, भारतीय जनता पार्टीवर आपण विश्वास ठेवलात आणि निश्चितपणे त्या विश्वासाचं फलित झाल्याचं आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी सिद्ध झालं आपल्याला दिसतंय. आज चव्हाण साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय चंद्रकांत दादा जे या पश्चिम महाराष्ट्राचं विशेषतः नेतृत्व करतात ते या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, या निमित्तानं सहकार क्षेत्रावर विचार करण्याची आज आवश्यकता आहे.
आज खरं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा विकास मोठ्या प्रमाणावर सहकार क्षेत्राच्या माध्यमातून झाला, परंतु आज दुर्दैवानं या ठिकाणी सहकार क्षेत्राचं आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. कधी काळी या ठिकाणी सहकारी साखर कारखाने होते, सहकारी तत्वावर साखर कारखाने होते, परंतु सहकारी तत्वावरचे साखर कारखाने खाजगी झाले. अनेक त्या ठिकाणी सहकारी संस्था असतात, त्या संस्थांचं खाजगीकरण झालं आणि खऱ्या अर्थानं आज त्या ठिकाणी ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारे जे सहकार क्षेत्र होतं त्याची वाईट आज अवस्था त्या या ठिकाणी निर्माण झाली. माझा शेतकऱ्यांशी संबंध आहे. मी शहरात राहिलो असेल तरी सहकारी कारखान्यांना कर्ज देण्याची भूमिका निभावत असतो. दूध उत्पादक संस्था आमच्याकडे येतात, दूध डेऱ्यांचे प्रकल्पवाले आमच्याकडे येतात. आज अनेक त्या ठिकाणी सम्राट आम्ही ज्या संस्थांना कर्ज दिलेत त्या संस्था डबघाईला आल्यात आणि त्याच्यामुळे दूध उत्पादक संघ असो, एखादी सहकारी संस्था असो, आज ती चालवणं हे जिकरीचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला आठवतंय दादा की पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी खंत व्यक्त केली होती की आज सहकार चळवळीचा एक आढावा घेण्याची आवश्यकता आहे. आणि या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रव्यापी नेमकं सहकाराचं त्या ठिकाणी चित्र काय आहे आणि त्यावर काय उपाययोजना या ठिकाणी केल्या पाहिजेत यावर लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आज आमचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी आहेत, मी त्यांना या निमित्तानं आश्वस्त करतो. काही दिवसापूर्वी दादा राज्य सहकारी संघाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं त्या ठिकाणी उतरलो आणि 21 पैकी 20 जागा त्या ठिकाणी आपण आपल्या पॅनलनं निवडून आणल्या. त्यामधले 13 डायरेक्टर हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आहेत. मी याचा उल्लेख एवढ्यासाठी केला, सम्राट येणाऱ्या काळामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना, नव्या पिढीला त्या ठिकाणी शिक्षण प्रशिक्षण देण्याची भूमिका या राज्य सहकारी संघाच्या माध्यमातून आपल्याला निभावायची आहे. आज कोल्हापूरचे झालेले आहेत, सांगलीचे सुनील पाटील झालेले आहेत डायरेक्टर. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा सहकारी बोर्ड आहे. आपल्या पक्षाच्या लोकांना एकत्रित घेऊन या सहकार चळवळीला शिक्षण प्रशिक्षण आणि दिशा देण्याची भूमिका सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी निभावणार आहोत. मी या ठिकाणी आमच्या सम्राट महाडिकचं मनापासून अभिनंदन करेन. या शेतकऱ्यांसाठी त्यांनी या ठिकाणी ही डेअरी स्थापन केले.
आपल्याला त्या ठिकाणी सरकारचं पाठबळ आहे, देवेंद्रजींचा आशीर्वाद आहे. परंतु या ठिकाणी सम्राटदादा, आपल्याला हा प्रकल्प आणखी मोठा करायचा असेल तर असं पण राज्यामध्ये आम्ही सहकारी चळवळीला, संस्थांना त्या ठिकाणी ताकद देत असतो. आपल्या माध्यमातून प्रकल्प जर मोठा आपल्याला उभा करायचा असेल तर मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी लागेल तो अर्थपुरवठा आपल्या या भविष्यातल्या प्रकल्पाला त्या ठिकाणी केला जाईल, अशा प्रकारचाही या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आज या ठिकाणी आवर्जून मला बोलावलं, या ठिकाणी सन्मान केलात आणि या ठिकाणी आपल्यासमोर बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलीत, त्याबद्दल या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माननीय चव्हाण साहेबांना विनंती करतो. चव्हाण साहेब, आपल्या कोकणामध्ये आपण हळदीचा प्रयोग केलात. हळदीचं उत्पादन आज त्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहे. कोकणचा आपला प्रदेश सुद्धा त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या दूध डेऱ्या असतील, अशा प्रकारच्या फलोत्पादनावर प्रक्रिया करणारे कारखाने काढून कोकणच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रासारखा सहकारी तत्वाच्या माध्यमातून कशी काय बळकटी आपल्या नेतृत्वाखाली देता येतील याचाही विचार या निमित्तानं आपण करूया. पुन्हा एकदा सर्व शेतकरी उत्पादक जे दूध उत्पादक आहेत त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. कारण त्यांनी दूध टाकलं नाही तर कितीही चांगला प्रकल्प उभा केला तर तो पुढं जाणं त्या ठिकाणी किती जिकरीचं असतं याची मला कल्पना आहे. आणि म्हणून दूध उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा मनापासून या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी बोलावल्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद.